मुंबईमध्ये सध्या महाविकास आघाडीची बैठक सुरू आहे आणि या बैठकीसाठी वंचितला सुद्धा निमंत्रण देण्यात आलेलं होतं आणि आज वंचितकडून धैर्यवर्धन पुंडकर सर जे आहेत ते दाखल झालेले होते, जे वंचितचे उपाध्यक्ष आहेत. त्यांनी उपस्थिती लावलेली होती आजच्या या बैठकीमध्ये. मात्र बाहेर येऊन माध्यमांशी बोलताना त्यांनी नाराजी व्यक्त केलेली आहे. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात की आजच्या बैठकीत नक्की काय चर्चा झाली आणि त्यांनी नाराजी नक्की का व्यक्त केलेली आहे. सर, स्वागत आहे Lokmat मध्ये. खरं तर दुसऱ्यांदा तुम्हाला निमंत्रण दिल्यानंतर तुम्ही या बैठकीत आलात. तुम्ही हा, म्हणजे दुसऱ्यांदा निमंत्रण दिल्यानंतर तुम्ही पहिल्यांदा आलात.
पहिल्यांदा. नाही नाही नाही, आम्हाला पहिलंच निमंत्रण होत आहे.
त्या दिवशी सुद्धा ट्विटरच्या माध्यमातून एक प्रसिद्धीपत्र काढून तुम्हाला पत्र देऊन निमंत्रण दिलं.
आम्हाला बैठकीचं हे पहिलं निमंत्रण आहे, आम्ही इथे आलो आहे.
नक्कीच तुम्ही बाहेर येऊन मात्र नाराजी व्यक्त केलेली आहे की तुम्हाला एक तास बाहेर बसवलं गेलं. नक्की काय घडलं?
बसून ठेवलं तेव्हा चर्चा थांबली, चर्चा थांबली. आता आज जी व्हायची होती ती थांबली.
बैठकीत नक्की तुम्ही कोणते मुद्दे मांडले, काय चर्चा झाली तुमच्याकडून, नक्की तुम्ही काय बोल?
आमचे 3-4 मुद्दे होते की पहिली गोष्ट तर आम्ही महाविकास आघाडीचे घटक पक्ष आहोत असं तुम्ही जाहीर करा, तसं सॉरी तेच पत्र आम्हाला इश्यू करा. ते पत्र काँग्रेस जे कन्व्हेनर आहेत खरगेजी किंवा इथले प्रभारी रमेशजी असतील किंवा आणि प्लस किंवा नाही किंवा प्लस पवार साहेब आणि उद्धव साहेब यांनी आम्हाला महाविकास आघाडीचे घटक पक्ष म्हणून सांगा, डिक्लेअर करावं. म्हणजे आता आम्ही घटक पक्ष आहोत, मग आता बोलता येईल. आता आम्ही घटक पक्षच नाहीये तुमचे, आम्ही काय सांगणार तुम्हाला? We are only invitee, not inducted yet.
Sir, तुम्ही फॉर्म्युला दिलेला आहे, नक्की तो फॉर्म्युला काय आहे?
आम्ही कुठलाच फॉर्म्युला दिला नाही. No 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 no, we have no.
आज अजेंडा तुम्ही agenda
आम्ही अजेंडा दिला. अजेंडा हा दिला, कॉमन मिनिमम प्रोग्राम असायला पाहिजे, ज्याच्यामध्ये आम्ही MSPचा इश्यू रेस केलेला आहे.
हो.
APMC act जो यांनी पास केला होता 2006 मध्ये, जो शेतकऱ्यांवर अन्यायकारक आहे, त्याच्याबद्दल भूमिका स्पष्ट करा. आणि 25 असे आहेत की ज्याच्यामध्ये गायरान जमिनीचे प्रश्न असतील, आदिवासींच्या जमिनीचे प्रश्न असतील, मागासवर्गीयांवर होणारे अत्याचार असतील, बेरोजगारी आहे, कंत्राटी पद्धतीचे नोकऱ्या आहेत. 25 पॉईंट आम्ही त्यांना दिले की याच्यावर आमचं मत असं आहे की आम्ही याच्याशी भांडतो आहे. तुम्हाला असं वाटतं की याच्यामध्ये अजून काही ऍडिशन करायला पाहिजे, तुम्ही सुद्धा करू शकता. आपण एकत्र मिळून मग CMP common minimum programme तयार करूयात, मग आपण सीट शेअरिंग बघूयात काय करता येतं. तुमच्या जो काही असेल आज फॉर्म्युला तर द्या. त्यांच्याजवळ दुर्दैवाने कुठलाही फॉर्म्युला नव्हता.
त्यांच्यामध्येच कुठेतरी आतापर्यंत चर्चा होत नाही असं वाटतंय.
चर्चा होत नाहीये आणि त्यांचं ठरत नाहीये.
त्यांचं स्पष्ट ठरत नाहीये.
सर, गेल्या अनेक दिवसांपासून आपण बघतोय सिद्धार्थ मोकळे असतील किंवा Prakash Ambedkar सर स्वतः असतील, वारंवार सांगतात, वेगवेगळ्या माध्यमातून सांगतात की जोपर्यंत आम्हाला समाविष्ट केलं जात नाही इंडिया आघाडी किंवा महाविकास आघाडीपर्यंत, लवकरात लवकर करा, आम्हाला सुद्धा बीजेपीच्या विरोधामध्ये लढायचं आहे. मात्र हिरवा कंदील, हिरवा झेंडा दाखवला जात नाहीये. नक्की कुठं अडकतंय असं तुम्हाला वाटतंय? कारण आपण बघतोय आता बैठकीत सुद्धा तुम्ही आलात, नक्की कसं वाटतंय आणि वातावरण काय आहे आणि कधीपर्यंत तुम्हाला समाविष्ट करून घेतील असं वाटतंय?
आता बघा, आम्ही तर वारंवार सांगतोय की आम्हाला महाविकासमध्ये घ्या. आमचा स्टँड आज तर नाहीये, आधीपासूनच आमचा स्टँड आहे. निर्णय त्यांना घ्यायचा आहे. त्यांनी जर पत्र दिलं आम्हाला, आज इन्व्हाइट केलं, आम्ही आज हजर झालो. ते जेव्हा केव्हा बोलवतील आम्ही येऊ, प्रश्न तो नाहीये. पण आता आज त्यांनी बोलवलं, आम्हाला बाहेर का बसवलं हे सरप्राईझिंग आहे आणि that is painful.
नक्कीच, पण नक्की कोणत्या पक्षाला अडचण आहे तुम्हाला घेण्यासाठी किंवा कुठे अडकते असं तुम्हाला नक्की वाटतंय? कारण आता तुम्ही सुद्धा पक्षामध्ये चर्चा करतात, बैठका पार पडतात, नक्की कोणत्या पक्षाकडून, महाविकास आघाडीकडून नक्की कोणत्या पक्षाकडून अडचण होते आहे, कोणाच्या अपेक्षा जास्त आहे किंवा काही रूपरेषा ठरवून दिलेली आहे का की तुम्ही तुमचा अजेंडा किंवा वेगळ्या भूमिका असं काही तुम्हाला सांगितलं गेलं का? नक्की अडचण कुठे होते?
नाही, त्यांचा अडकला कुठे आहे हे कळत नाही आहे, त्यांचा फॉर्म्युला ठरत नाही. फॉर्म्युला असं सांगायला पाहिजे. आम्ही त्यांना म्हटलं नसेल तेही सांगा, आपण चर्चा करूयात. तुम्हाला काहीच मग करायचं नाही आहे, काहीच नसेल तुमच्याजवळ तर मग आमचा फॉर्म्युला मान्य करा, तो आम्ही आधीच डिक्लेअर केलेला आहे 12-12चा, तो नसेल मान्य करायचा, तुमचा काय असेल तो तुम्ही सांगायला पाहिजे. आमचं भांडण सीटसाठी नाहीच आहे. आमचं भांडण आहे की, भांडण नाही म्हणतायत, आमचं असं म्हणणं असं आहे की आपण कॉमन मिनिमम प्रोग्रामवर जरांगे पाटील ओबीसीचे आरक्षण खूप ज्वलंत प्रश्न आहे, युवकांचे प्रश्न आहे, या प्रश्नांवर आपण पहिले कॉमन मिनिमम प्रोग्राम तयार करूया, त्याच्यानंतर MSP संदर्भात भूमिका घेऊयात आणि मग सामोरे जाऊयात. ते जोपर्यंत ठरतच नाही, आम्ही आता महाविकास आघाडीचं इंडक्ट झालंच नाही अजून, मग पुढे जायचं कसं?
पण सर, आता कधीही लोकसभेच्या निवडणुका जाहीर होऊ शकतात, तुम्हाला समाविष्ट करण्याबाबत किंवा जागा वाटपासंदर्भात अजूनही कोणताही निर्णय अजून अद्याप घेण्यात आलेला नाही.
Welcome आहे,
असं वाटत नाही का की उशीर होईल? कारण
उशीर होतो आहे, पण आता तो निर्णय त्यांनी घ्यायला पाहिजे.
नक्कीच पुढच्या बैठकीत तुम्ही येणार आहात का सर?
ते आता बाळासाहेब आंबेडकरांशी आणि पक्षासोबत आम्ही चर्चा करू, तो निर्णय पक्ष घेईल.
नक्की सर, धन्यवाद आमच्याशी बातचीत केल्याबद्दल. तर हे होते आपल्यासोबत वंचितचे उपाध्यक्ष त्यांनी नाराजी खरं तर व्यक्त केलेली आहे, कारण बैठक सुरू झाल्यानंतर त्यांना तब्बल 1 तास बाहेर बसवण्यात आलेलं आणि त्याच्यानंतर त्यांना चर्चेसाठी त्यांना सहभागी करून घेतलं. वंचितकडून आज अजेंडा त्यांना सादर करण्यात आलेला आहे. त्यांनी आपला एक अजेंडा महाविकास आघाडीला सुपूर्द केलेला आहे. मात्र अजूनही महाविकास आघाडीचा एक भाग म्हणून वंचितला समावेश करण्याबाबतचा निर्णय झालेला नाही, म्हणून आम्ही कोणतंही मत किंवा आमची भूमिका या बैठकीमध्ये स्पष्ट करू शकत नाही, असं देखील त्यांचं म्हणणं आहे. कधीही लोकसभेची निवडणूक जाहीर होऊ शकते, मात्र अद्याप जागा वाटपाबाबत किंवा वंचितला इंडिया अलायन्स किंवा महाविकास आघाडीमध्ये समावेश करण्याबाबत कोणताही निर्णय अद्याप झालेला नाही. सीमा आढे, Lokmat डिजिटल, मुंबई.